नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण सहलीसाठी किंवा लहान भुकेसाठी भन्नाट असा खुसखुशीत palakcha nasta बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी एक वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ हे चाळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धी वाटी डाळीचं पीठ. आता ही वाटी आहे, तुम्ही एखादी वाटी किंवा कप सेट करून घेऊ शकता. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजेच बेसन पीठ घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला कोरडे साहित्य घालायचं आहे किंवा मसाला घालायचा आहे. आता यामध्ये घालणार आहे आपण एक चमचा इथे धना पावडर. त्यानंतर आपल्याला घालायचा आहे इथे अर्धा चमचा ठेचलेला लसूण, एक चमचा मिरची पावडर. आता तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही तिखट घालायचं आहे. त्यानंतर घालायचं आहे इथे दोन चिमूट हिंग, पाव चमचा हळद, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा इथे ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर चोळून घ्यायचा, म्हणजे छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर इथे घालायचा आहे आपल्याला एक चमचा पांढरे तीळ, कारण आता थंडी आहे त्यामुळे पांढरे तीळ आपल्या शरीरासाठी खूप असे गुणकारी आहे. त्यानंतर इथे आपल्याला घालायचं आहे अगदी थोडंसं तेल. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडक्यात साहित्यामध्ये आणि खूप असा टेस्टी नाश्ता आहे, कारण मुले आता सहलीला जातात, प्रवासात जातात किंवा वयोवृद्धसुद्धा जातात, प्रवास असतो, काही कारणानिमित्त असतो आणि त्यासाठी आपल्याला बाहेरचं हॉटेलचं खाणं हे परवडत नाही किंवा आपल्याला काही आजार असतात, शुगर वगैरे असते, तेलकट खायचं नसतं आणि खूप जास्तही तेलकट म्हणा किंवा मसालेदार खायचं नसतं, तर त्यांच्यासाठी खूप हा आरोग्यदायी असा नाश्ता आहे की तो तुम्ही प्रवासात घेऊन जाऊ शकता, मुलांना देऊ शकता. मुले हॉस्टेलला असतील त्यांच्यासाठी सुद्धा मधल्या भुकेच्या वेळेस खाण्यासाठी हा नाश्ता तुम्ही देऊ शकता. तर बघा, सगळं आपण हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला पालक. इथे मी दोन वाटी पालक स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे. आता तो यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ, कारण पालकमध्ये भरपूर असं पाणी असतं. तर बघा, पीठ, पालक, मसाले सगळं आपण हे चोळून घेतलेलं आहे. आता यामध्येच आपल्याला थोडं थोडं पाणी घालून घट्ट असं हे मळून घ्यायचं आहे.
तर बघा अशा पद्धतीने आपण पीठ हे मळून घेतलेलं आहे. आता लगेच आपल्याला लाटायला सुरुवात करायची आहे, कारण काय होतं पालक हे जास्त प्रमाणामध्ये पाणी सोडतं, त्याच्यामुळे आपलं पीठ हे एकदम पातळ होऊ शकतं. तर बघा इथे आता पिठाचा हात लावून आपल्याला आपण चपातीला जेवढा उंडा घेतो तेवढ्या पद्धतीचा आपल्याला उंडा घ्यायचा आहे आणि गोल गोल फिरवून घ्यायचा आहे, चपटा करायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता त्यानंतर आपल्याला गव्हाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पातळ अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. हलकंसं पीठ टाकायचं आणि त्यानंतर लाटून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण लाटून घेतलेलं आहे. आता आपण चौकोन करणार आहे. आता त्या चौकोनसाठी आपल्याला साईडच्या कडा कट करून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण कडा कट करून घेतलेले आहे. आता तुम्हाला किती छोट्या मोठ्या त्यानुसार तुम्ही कट करायचे आहे. तर बघा मी एकदम मीडियम साईजची अशी पट्टी कट करून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने कट करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला अगदी छोटे छोटे कट करायचे आहे, अगदी ह्या साईजचे तुम्ही इथे बघू शकता. अशा साईजचे कट आपल्याला करून घ्यायचे आहे, त्यामुळे खायला सुद्धा सुंदर लागतात. तर इथे बघा अशा पद्धतीने आपण palakच्या ह्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. आता आपण तळून घेऊ. आता पॅनमध्ये मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं आणि तेल गरम झालेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपल्याला पट्ट्या सोडून घ्यायच्या आहे. आता तुम्ही शॅलो फ्राय करू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. अतिशय भन्नाट चवीचा असा हा नाश्ता तयार होतो आणि चवीला तर अप्रतिम लागतो, पण करायला सुद्धा तितकाच सोपा आहे. आता जेवढं तेलात बसतील तेवढे आपल्याला हे सोडून घ्यायचे आहे आणि खमंग अशा दोन्ही बाजूंनी आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर बघा पटकन अशा ह्या वरती आलेल्या आहे. आता आपण ह्या पलटवून घेऊ. पालक आता तुम्हाला माहिती आहे पालकापासून आपल्याला काय फायदे आहे किंवा आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे हे तर तुम्हाला सर्वांना माहितीच आहे. आता तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल, व्हिडिओ बघत असाल, अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात आधी बघायला भेटतील.
तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशा ह्या तळलेल्या आहे आणि तुम्ही कलर बघू शकता अप्रतिम आलेला आहे. आता ह्या काढून घेऊ आणि बाकीच्या ज्या राहिलेल्या आहे त्या सगळ्या अशा पद्धतीने तळून घेऊ. तर इथे आपला एक वाटी गव्हाचं पीठ आणि दोन वाटी पालकपासून बनवलेला नाश्ता खाण्यासाठी तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता अतिशय खुसखुशीत असा तयार झालेला आहे. चवीला तर अप्रतिम. असा जर मुलांना जर तुम्ही नाश्ता बनवून दिला, मधल्या भुकेच्या वेळेस जर खायला दिलं तर मुले कसं पालकची भाजी खायला मागत नाही, गरगट्टी भाजी वगैरे करतो ती खायला मागत नाही. तर मुलांसाठी जर असा तुम्ही पौष्टिक नाश्ता जर बनवला तर अगदी मुले रोज मागतील आणि आठवड्यातून तुम्हाला तीन ते चार वेळा अशी ही palakcha nasta बनवावाच लागेल. तर अशा ह्या सोप्या पद्धतीचा नाश्ता तुम्ही मुलांसाठी नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.